मंडळी नमस्कार. महाराष्ट्र कीर्तनानं सुधारला नाही आणि तमाशानं बिघडला नाही. महाराष्ट्र चाळानं बिघडला नाही की टाळाने घडला नाही अशी वाक्य आपण नेहमी ऐकत राहतो. तमाशा, लावणी ही महाराष्ट्राची लोककला. तमातून आशा निर्माण करणारी ही लोककला कित्येक कलाकारांचं आयुष्य आज उभा करते आहे, भरते आहे आणि कितीतरी या कलेवर माणसं जगतायत. जगदीश खेबुडकरांच्या सारखा कवी गीतकार तर एकापेक्षा एक उत्तम दर्जाच्या लावण्या लिहून अजरामर झाला. त्या लावणीतलं अध्यात्म करणारच नाही. हात जोडिता बंधन सुटले, आता जीवाला मी पण नुरले, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली कुडी, देरे कान्हा चोळी यान लुगडी. तंतवाद्याच्या तालावर म्हटली जाणारी ही गाणी आम्हाला काय अनोखं अध्यात्म शिकवून जातात ते कळणारच नाही. हटातटाने पटा रंगवून जटा धरी शिका श्री, मठाची उठा ठेव का तरी, या अनंतफंदीच्या गाण्यांनी आम्हाला त्यातलं ज्ञान कधी समजणार नाही. संत पंत तंत या सगळ्याच वाङ्मयांनी मराठीला समृद्ध केलंय याचा विसर आम्हाला पडतो, कारण लावणीच्या तालावर पायात चाळ नेचून नखशिकांत कपडे घालून बाई नाचत असते आणि बाई नाचली की संस्कृती नाचली असं वाटणाऱ्यांना हे कळतच नाही. आपल्या योग्य वेळी बाई नाचवायची नासवायची ही परंपरा असलेल्यांना राजकीय पक्षाच्या कार्यालयात लावणीवर नृत्य झालं की गोंधळ उडवून टाकायची परंपरा असते. नेत्याच्या वाढदिवसाला बाया नाचवल्या, बैलाच्या वाढदिवसाला बाया नाचवल्या तर फारसा फरक पडत नाही, पण पक्षाच्या कार्यालयात बाईंनी विविध गुणदर्शन करताना लावणीवर नृत्य केला, तेही लावणी नृत्यांगनेनं, कलाकार व्यक्तीनं, की मग मात्र संस्कृती बुडाल्याचा गहजब आपल्याकडं माजवला जातो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये बाई नाचली, बाई नाचली हा शब्द सुद्धा कसा तरी वाटतो ना. विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात बाई बाई वेगवेगळ्या महिलांनी आपल्या नृत्य आणि कलाविष्काराला सादर केलं आणि गहजब माजला. तो व्हिडिओ दाखवतो बघा.
पाहिला, मुळात या लावणी नृत्यांगना आहेत, लहान असणाऱ्या महिला या लावणीवर उत्तम दर्जाचं नृत्य करतात. त्या आपल्या परिवारासमवेत कार्यक्रमाला हजर होत्या. अगदी शिस्तीत खुर्च्या टाकून मध्यभागी वेगवेगळ्या कलागुणांचा आविष्कार तिथे झालाय. व्हिडिओ व्हायरल झाला तो लावणीच्या नृत्याचा. पक्षाच्या कार्यालयात लावणी गायली, लावणीवर नाचलं म्हणजे फारच वैचारिक अधपतन झालं असं असतं का? कसं आहे मंडळी, पक्षाच्या कार्यालयात आपल्या परिवारातील लोकांच्या समोर नृत्य सादर करण्याने वैचारिक सांस्कृतिक अधपतन होणार असेल तर रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणात बाईला नाचवून कोणत्या संस्कृतीचं उत्थापन होत असतं जरा सांगावं. खोटं वाटतंय माझं म्हणणं? बघा, बघितलं, नेत्यांच्या वाढदिवसाला, नेत्यांच्या कार्यक्रमाला अशा स्वरूपाचा गौतमी पाटलाचा कार्यक्रम होणार असेल तर ते सांस्कृतिक अधपतन होत नाही का? वशाट महोत्सवाच्या नावाखाली कोंबडे बकरे कापून मांसाहाराच्या संस्कृतीचं उदात्तीकरण करणाऱ्यांनी यावर बोंब मारायची, याला काय म्हणायचं? का लावणी म्हणजे वाईट आहे का? अंगावरच्या कपड्यात तिच्या देहाचा एक तरी भाग दिसतो का लावणी नृत्यांगणेच्या? काय आहे, कीर्तनाच्या नावाखाली तमाशा करणारे लोक जमलेत ना आपल्याकडं, वेगवेगळी गाणी गात. त्यामुळं कीर्तनातच तमाशा आणणाऱ्यांना या लावणीतला, या तमाशातला आनंद कळणारच नाही. मग कुणी म्हणताय यांच्या पक्षाचे बाराच वाजलेले आहेत, कुणी म्हणतं काय वाजलेत, कुणी म्हणताय काय वाजलेत. पण या कार्यक्रमाच्या आयोजनामागचा मुख्य हेतू कळलाय का? त्या कार्यक्रमाच्या आयोजक महिलाच हे सगळं सांगतायत. ऐका,
काल जो तुम्ही मीडियाच्या माध्यमातून एका महिलांबद्दल जे दाखवण्यात जे दाखवलेलं आहे, तुम्ही न्यूज बनवलेली आहे, हे फार चुकीची न्यूज बनवलेली आहे. जी शिल्पा शाहीर आहे ही महाराष्ट्रीय संस्कृतीची लावणीची सुपरहिट म्हटलं तरी चालते. आणि तुम्हाला माहीत आहे, लावणी ही आपली महाराष्ट्राची आणबान शान आहे आणि अशा महिला आपल्यासोबत जुळलेल्या आहेत. ती आपली एक पदाधिकारी आहे, Nagpur शहरला उपाध्यक्षही म्हणून तिची निवड झालेली आहे. आमचा एवढं सुंदर कार्यक्रम केला की आम्ही प्रत्येक महिलांनी त्याच्यामध्ये डान्स केलो, संगीत म्हटलं आणि लावणी ज्या महिलांकडनं जे गुण आहेत ते काल दाखवण्यात आलं. पण तिथं आमचं पूर्ण परिवार होतं. परिवाराच्या समोर काय आपण आपल्या कला दाखवू शकत नाही? हे काही चूक आहे? हे गलत आहे? मला असं वाटते की कोणत्याही कलाकारांना की काही असं विचित्र तुम्ही बोलू नये.
आता बोला, नाव ठेवणार आहात की अजित पवारांचा पक्ष म्हणून शिव्याच घालायच्या? कधी कधी विरोधकांनी किंवा आपल्याला न पटणाऱ्या माणसांनी केलेल्या कृत्याला डोळे झाकून शिव्या घालण्यापेक्षा ते योग्य होतं की अयोग्य होतं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. तरी बरं आहे, कार्यालयात सुरक्षित ठिकाणी बाईच्या नृत्याविष्काराचा कार्यक्रम झालाय. आपल्या कार्यालयात कोणकोणत्या महिलांना बोलून काय काय केलं गेलं आहे आणि किती महिलांच्या आयुष्याशी खेळ झालाय हे सांगितलं तर त्या बिहारमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला जे काही घडलं होतं, एका विश्वास नावाच्या महिलेचा विश्वास तोडून जे काही घडलं होतं ते काय होतं? किती उदाहरणं सांगू, बिहारची कशाला, मी महाराष्ट्रातलीच असंख्य उदाहरणं सांगू शकतो जिथे बाईच्या चारित्र्याशी खेळ झालाय. अशा माणसांना हे कळणं अशक्य आहे. माझं म्हणणंच इतकं आहे की राजकीय विरोधाची पट्टी बांधून यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांच्या कार्यालयात त्यांनी केलेले नृत्य यावर उगाच अद्वा तद्वा बोलून एखाद्या बाईला बदनाम करण्यापेक्षा त्याकडं दुर्लक्ष केलं तरीही बरं असू शकतं की. नमस्कार.